नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी अमोल सावंत. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, गेल्या आठवड्याभरापूर्वी अमित राजसाहेब ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं नेरूळ नवी मुंबई येथे. आता हे अनावरण झाल्यानंतर त्यांच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता आणि त्याचं संबंधित पत्र देण्यासाठी शिवतीर्थावरती सुद्धा गेले होते. पण स्वतः ते बोलले होते की मी स्वतः पोलीस स्टेशनला येऊन ते पत्र घेईन. आता ही सगळी घटना घडल्यानंतर कालच सरकारला सुद्धा जाग आली आणि सरकारच्या तर्फे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी तिथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राज्य सरकारच्या वतीने उद्घाटन केलं. आता हे उद्घाटन केल्यानंतर नवी मुंबई महा महानगरपालिकेचे नेते गणेशजी नाईक साहेब होते. गणेशजी नाईक साहेब बोलले, काय बोलत होते हे तर तुम्हाला मी दाखवतो, पण थोडक्यात संक्षिप्त स्वरूपात सांगायचं झालं तर ते म्हटले की मी अमित साहेब साहेबांचं किंवा अमित ठाकरे यांचं समर्थन करत नाही, पण एक सरकारला जाग आणून देण्याचं काम अमित राजसाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया नेमकं काय बोलतायत गणेश नाईक साहेब. पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे, जातीचे, पंथाचे, वर्णाचे आणि पक्षाचे लोक आहेत. मधल्या काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता घेण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजून सुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्यांच्याच निष्ठा आहे. म्हणजे या देशातला हिंदू, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख असा कुठला समाज नाही की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीविषयी आणि त्यांच्या कर्तृत्वाविषयी अभिमान नाही. आणि म्हणून घटना ती घडली ती दुःखदायक होती, परंतु ती का घडली हे पण समजण्यासारखे. आणि आज माननीय आयुक्त कैलासजी शिंदे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण सांगितलं आणि सर्वच घटकांना सांगितलं की आज आपण उद्घाटन करूया. आणि आज उद्घाटन झालेलं आहे. ही कटुता नाहीशी व्हावी, या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण व्हावं. आणि म्हणून मी माननीय आयुक्त महोदयांना सांगितलं की तुम्ही जी जी केस दाखल केली ती विड्रॉ करून टाका. आणि मी पोलीस आयुक्तांना पण सांगितलं की शेवटी अशा गोष्टीतून कुठेतरी राजकीय त्या ठिकाणी सूड उगवला काय, अशा प्रकारचं वातावरण होता का, मला ही माझी धारणा.
एक प्रकारे पाठराखण करतात का अमित ठाकरे यांचं या प्रकारे?
नाही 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 का मी माझ्या आयुष्यात कुठल्या चुकीच्या गोष्टीची पाठराखण केली नाही. गणेश नाईक ही स्वतंत्र आयडेंटिटी आहे.